समानता आली आहे का? तुम्हाला काय वाटतं, महिला आणि पुरुष हे समान आहेत का? महिलांसाठी वेगळा न्याय आणि पुरुषांसाठी वेगळा न्याय होतोय का? तुमचं मत नक्की का? समानता येणार तरी कधी आणि कशी? नमस्कार, मी प्रियदर्शिनी हिंगे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते पुन्हा एकदा maxwoman मध्ये. आपण नेहमीच वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करतोय, पण आजचा दिवस हा खास आहे, कारण आजचा दिवस आहे विमेन इक्वॅलिटी डे. आता तुम्ही म्हणाल की विमेनच इक्वॅलिटी डे का असला पाहिजे, मेन इक्वॅलिटी डे का नसला पाहिजे? अगदी बरोबर आहे, पण मुळात समानता म्हणतात कशाला आणि समानता आणायची तरी कशी, ह्या सगळ्यावर आज आपण या निमित्ताने चर्चा करणार आहोत. आणि त्यासाठीच मी निमंत्रित करतेय हर्षालीला. हर्षालीची ओळख करून द्यायची तर खरं तर नव्या दमाचं प्रतिनिधित्व करणारी असं म्हणायला हरकत नाही, आणि सोशोलॉजी आणि लेखन या दोन्ही गोष्टींवर तिचा हातखंडा आहे. या व्यतिरिक्त स्कॉलर समजल्या जातील अशा I I T मध्ये ती रिसर्चही करतीये. हर्षाली, स्वागत आहे maxwoman मध्ये. गेली अनेक वर्ष आपण सर्व महिला समानतेसाठी झगडतोय आणि आज हा समानतेचा म्हणजे महिला समानतेचा दिवस आहे.
हॅलो.
पहिला आणि थेट प्रश्न, तुला खरंच असं वाटतं का की महिला समानता आलेली आहे?
अ, अर्थातच अ, याचं उत्तर आहे नाही. अ, आणि अर्थात अ, मी हे उत्तर देताना अजिबात निराशावादी नाहीये. पण अ, यामागे अ, दोन महत्त्वाच्या गोष्टी आहे. कारण आपण जेव्हा समानतेचा विचार करतो, त्यावेळेला समानता म्हणजे काय? तर आपल्याला दर्जाची, संधीची आणि अधिकारांची समानता म्हणजे समानता. मग आता आपण या तीन मुद्द्यांकडे जर लक्ष दिलं तर अ, महिलांना दर्जाची समानता आहे का? स्टेटस. त्यानंतर संधीची समानता आहे का? अपॉर्च्युनिटीज. आणि तिसरं आहे हक्कांची आणि अधिकारांची समानता आहे का? तर हे जर आपण तीन मॅट्रिक्स पकडले तर याच्यावरती जर आपण येस नो असं बघितलं तर आपल्या लक्षात येईल की इथे तिन्ही ठिकाणी महिलांचं पारडं कमी जड आहे आणि म्हणून समानता नाहीये असं मी म्हणू शकते. कारण मला असं वाटतं की दर्जाची समानता नाहीये, संधीची समानता नाहीये आणि हक्क अधिकारांचीही समानता नाहीये. त्यामुळे एकूण स्त्रियांमध्ये समानता नाहीये, स्त्रियांच्या संदर्भात समानता नाहीये.
अगदीच हर्षालीच्या बरोबरीने प्रियंका ज्या आहेत त्याही या चर्चेमध्ये सामील झालेल्या आहेत. प्रियंका, स्वागत आहे तुमचं maxwoman मध्ये. तुमचा कॅमेरा थोडासा ऍडजस्ट करायला लागेल आणि म्यूट बटन आहे. प्रियंका, मी थेट तुमच्याकडे पण येते. ज्या पद्धतीनं हर्षाली जे आहे ती सोशोलॉजीचा अभ्यास करते आणि त्या रिसर्चरही आहे, त्यामुळे तिला बऱ्यापैकी या सगळ्या गोष्टींचा अंदाज असला तरी तुम्ही मात्र ग्राउंडवर काम करता आणि अनेक महिलांशी तुमचा संपर्क येतो. तुम्हाला असं वाटतंय का की ही समानता आलेली आहे किंवा काही अंशी तरी आपण समानतेच्या जवळ गेलेलो आहोत?
नमस्कार. सर्वप्रथम आज इक्वालिटी डे, मी याच्या मनपूर्वक शुभेच्छा सर्वांनाच देते. अ, आत्ताच माझ्या आधी हर्षालीने एक्सप्लेन केलं की संधी असेल, स्टेटस असेल, याच्या बाबतीमध्ये तिचं असं मत आहे की समानता नाहीये, पण ते तितकंच खरं आहे. कारण आपण जर इतिहास जर आपण बघितला तर ज्योतिबा फुलेंनी स्वतःच्या पत्नीला सर्व समाजाचा विरोध पत्करून स्त्री शिक्षणाचे धडे दिले आणि त्यांच्यामुळे खरं तर आज आपण महिला बाहेर आहोत. अ, आपण जर राजमाता जिजाऊंचं उदाहरण घेतलं तर आपण सर्वच जण अ, शिवाजी महाराजांना आदर्श मानतो, परंतु त्यांना खऱ्या अर्थाने घडवणाऱ्या ह्या राजमाता जिजाऊच होत्या. म्हणजे इतक्या वर्षांपूर्वी देखील अ, महिलांनाच अग्रस्थानी ठेवून अ, कामकाजाच्या ज्या पद्धती होत्या, परंतु आता आपण बघतोय की स्त्री शक्ती विधेयक संसदेमध्ये पारित झालेलं आहे किंवा अनेक आता समजा सक्षमीकरणासाठी खरं तर ही लाडकी बहीण योजना देखील आहे. म्हणजे सक्षमीकरण करण्यासाठी खरं तर अनेक वाटा खुल्या केलेल्या आहेत, परंतु ऍक्च्युअल परिस्थिती मात्र ह्याच्यापेक्षा वेगळी मला वाटते. कारण की जरी वाटा असतील किंवा आता आपण जर बघितलं तर सुधा मूर्तींचं एक उदाहरण मला घ्यावं वाटतं. त्या स्वतः I T engineer होत्या. त्या ज्या वेळेला शिकत होत्या त्यावेळेला त्या एकमेव इंजि-, महिला किंवा एकमेव मुलगी त्यांच्या त्या क्लासमध्ये होत्या आणि त्यांनाही म्हणजे टॉयलेट देखील त्या इन्स्टिट्यूटमध्ये मुलांसाठी होतं, मुलींसाठी टॉयलेट नव्हतं. म्हणजे मुलांचं झाल्यानंतर सुधा मूर्तींना वॉशरूमला जायला लागायचं आणि अनेक मुलं त्यावेळेला त्यांना हसायची की म्हणजे ही एकटीच ऍडमिशन घेऊन आलेली आहे, परंतु त्यांची क्षमता इतकी होती, त्यांनी ते प्रूव्ह केलं. म्हणजे पहिल्या जेव्हा परीक्षेचा रिझल्ट आला आणि त्या त्यांनी टॉप केलं होतं, त्याच्यानंतर सर्व मला वाटतं जे पुरुषप्रधान संस्कृती आहे किंवा त्यांचं जे त्यावेळेचे जे बाकीचे स्टुडंट्स आहेत ते नमले आणि त्याच्यानंतर त्यांना कुठेतरी समानता, समानतेची वागणूक, म्हणजे एक मैत्रीण किंवा एक म्हणजे जरी आपल्या क्लासमध्ये एखादी मुलगी आहे तर तिला आपण समान वागणूक देणं गरजेचं आहे, हे त्यांना त्यावेळेला जाणवलं. आणि त्याच्यानंतर पण मला असं वाटतं जर कदाचित सुधा मूर्तींमध्ये ही जर असमानता जर त्यांना आढळून आली नसती तर कदाचित त्या तितक्या जिद्दीने पेटून उठल्या नसत्या आणि म्हणून त्यांच्यातल्या त्या क्षमतेला म्हणजे ती, ती संधी त्यांनी शोधली आणि म्हणून त्यांना खरं तर त्याला वाव देता आला आणि त्यांनी त्यांच्या खरं तर कॅपॅसिटीच्या जोरावर आज आपण बघतो की इन्फोसिस सारखी स्व-, स्व-, स्वतंत्र संस्था काम करते. आणि आज त्या I T क्षेत्रामध्ये जर आपण बघितलं तर जेंडर स्पेसिफिक तिथे काही कुठलेही म्हणजे डिस्ट्रीब्युशन नाहीये. तिथे तुम्ही तुमच्या जर क्षमता सिद्ध केली तर तुम्हाला त्या प्रपोर्शनेट मध्ये त्याचं तुमचं उत्पन्नाच्या स्वरूपात असेल किंवा इतर, अ, जे पोझिशन्स असेल त्या स्वरूपामध्ये तुम्हाला तो रीतसर मानपान मिळतो. परंतु या उलट ग्रामीण भागामध्ये अशी स्थिती आहे की तुम्ही जर तुमची कॅपॅसिटी जरी प्रूफ केली तरी पुरुष प्रधान संस्कृती अजूनही अस्तित्वात आहे. म्हणजे जर तुमच्या म्हणजे आता आम्ही ग्रामीण भागामध्ये किंवा ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, इथे अ, महिला रिझर्वेशन असेल तर मग महिला प्रामुख्याने पुढे येताना दिसतात. म्हणजे जसं I T क्षेत्रामध्ये रिझर्वेशन नसतं किंवा इतर कुठल्या मेडिकल असेल या क्षेत्रामध्ये रिझर्वेशन नसतं. म्हणजे तुमच्यामध्ये जर कॅपॅसिटी असेल, आजही आपण बघतोय कितीतरी जे मेडल्स मिळाले ते महिलांमुळे आपल्या भारताला मिळालेले आहेत. म्हणजे क्षमता आहे, परंतु अ, जया अंगी मोठेपणा तया यातना कठीण. म्हणजे जो कोणी स्ट्रगल करेल, थोडक्यात काय, जिचं कोणाचं स्वतंत्र मत असेल आणि ते मत किंवा ते अस्तित्व सिद्ध करण्यासाठी जर आपण पेटून उठलो तर निश्चित आपण म्हणजे जरी आपल्याला कोणी समानता दिली नाही तरी आपण ते स्थान मिळवू शकतो आणि ते फक्त ते आपल्या प्रयत्नांच्या जोरावर, पण त्याच्यासाठी आपलं स्वतंत्र मत असणं गरजेचं आहे. आणि आता आपण
अगदी खरं आहे, पण पण आपली क्षमता ही जी आहे ती सिद्ध करण्यासाठी एक संधीचीही खरं तर गरज असते आणि या संधीसाठी पण खूप झगडावं लागतं. हर्षाली, मी तुझ्याकडे येईल. आता या चर्चेच्या आधीही आपण या सगळ्या विषयांवर बोलत होतो की क्षमता असणं तर आपण सांगू शकतो की डेफिनेटली महिलांमध्ये अधिक क्षमता आहे असंही आपण अगदी म्हणू शकतो, पण ही संधी जी आहे ही मिळवण्यासाठी आपल्याला ज्या पद्धतीची जद्दोजहद करावी लागते तर ती खरंच महिलांना त्या पद्धतीची त्यांच्या क्षमतेनुसार संधी मिळते का, आणि जर नाही तर ती मिळण्यासाठी नक्की काय केलं पाहिजे?
संधी अ, ही अ, आपला समाज ती मिळू देतो का? कारण आपल्याला संधी कोण देतं? सगळ्यात पहिल्यांदा क्षमता ही अंतर्भूत आहे. प्रत्येक व्यक्तीच्या काही क्षमता असतात, तशा महिलांच्या स्वतःच्या काही क्षमता आहेत आणि त्या प्रत्येक महिलेच्या वेगवेगळ्या असतात. म्हणजे कुणी अ, गणितात पक्क असेल, कुणाला खेळ आवडत असेल, कुणी उत्तम अ, लेखिका असेल, कुणाला उत्तम लिहिता येत असेल, गाता येत असेल. हे झाले त्या व्यक्तीचे कष्टाने मिळवलेले अंतर्भूत असे गुण किंवा त्या व्यक्तीने खूप साधना करून मिळवलेला, अभ्यास करून मिळवलेले एक त्याचं एक क्षमता जी त्याने विकसित केलेली असते. मुद्दा आहे संधीचा आणि ही संधी अ, मुलींना मिळते, ती कधी-कधी मिळवून दिली जाते कुटुंबाकडनं आणि कधी-कधी ती मुलींना ओढून घ्यावी लागते, हिसकावून घ्यावी लागते. कधी-कधी ती मिळवण्यासाठी लढावं लागतं, झगडावं लागतं. आता आपण याची उदाहरणं बघूया. उदाहरणार्थ आपल्याला मागे माहिती आहे की एक चर्चा असायची की हुशार मुली जातात कुठे? दहावीच्या अ, बोर्डामध्ये मुली टॉपर का होतात? किंवा कुठल्याही शैक्षणिक संस्थेचा जर आपण रिझल्ट बघितला तर तिथे मुली टॉपर का असतात? कारण त्यांच्या मनावरती सतत एक टांगती तलवार असते. कारण त्यांना मिळालेली जी संधी असते त्या संधीसाठी त्यांना भांडावं लागतं. मग त्यांना असं वाटतं की अरे दहावीला आपण टॉपर आलो तर मग आपल्याला जास्त समाजाकडनं ॲप्रिसिएशन मिळेल, आपल्याला रिकॉग्नाइज केलं जाईल, आपल्याला लोक लक्षात घेतील आणि मग हुशार आहे, मग अभ्यासू आहे म्हणून अजून पुढचे दोन वर्ग शिकायला मिळतील, मग ते केल्यानंतर पुन्हा तीन वर्ग शिकायला मिळतील. विशेषतः ग्रामीण भागाच्या बाबतीत ताई बोलल्या तर ग्रामीण भागातल्या मुलींना तर मनावरती सतत ते दडपण असतं की मला बारावी पास झालंच पाहिजे तर मला बी एला बी कॉमला ऍडमिशन घेता येईल आणि मग त्या करतात. म्हणजे ती संधी जी आहे की त्यांना उच्च शिक्षण घ्यायचंय, त्यांना त्या प्रवाहामध्ये यायचंय, पण ती संधी मिळवण्यासाठी त्यांना आधीच्या पातळीवरती स्वतःला सिद्ध करावं लागतं.
पण हेच कदाचित मुलांना त्या घरातल्या कुटुंबातल्या मुलांना ते नाही करावं लागत. कारण तिथे त्या कुटुंबाने गृहीत धरलेलं असतं, की आम्ही आमच्या मुलाला शिकवणार आहे, आम्ही आमच्या मुलाला उच्च शिक्षित करणार आहे, आम्ही त्याला डॉक्टर, इंजिनिअर करू किंवा आम्ही त्याच्यासाठी पैसे ओतू, आम्ही त्याला हे देऊ. तर अशा पद्धतीने ती संधी मिळवण्यासाठी मुलींना आधी स्वतःला सिद्ध करावं लागतं. सिद्ध केल्यानंतरही अनेकदा ती संधी नाकारली जाते, त्यावेळेला भांडावं लागतं, ती संधी हिसकावून घ्यावी लागते आणि कधी-कधी मग बंडखोरी करावी लागते.
अगदीच बंडखोरी करायची तर खरं तर फार आपल्याकडे ती एक्सेप्टेबल नाहीये, मग ती लग्नातली असो, शिक्षणातली असो किंवा अगदी कामाच्या ठिकाणीही असेल. कामाच्या ठिकाणीही प्रियंका आपल्याला खरं तर खूप झगडावं लागतंय. याचं उदाहरण मला असं वाटतं तुमच्या व्यतिरिक्त दुसरं कोणी असू शकत नाही, कारण तुम्ही दोन्हीकडे बघता आहात, ग्राउंडवरची, ग्रामीण भागातली खास करून, आणि तीही पंचायत समिती किंवा पंचायत राजमध्ये महिलांचं ज्या पद्धतीने रिझर्वेशन झालं आणि त्यानंतर महिला अधिकारी पुढे यायला लागल्या, पण जेव्हा त्या महिलांना कामाची संधी किंवा स्वतःला स्वतःची क्षमता सिद्ध करण्याची वेळ आली तेव्हा मात्र त्यांना अर्थ आरक्षणातून आले तुम्ही, अशा पद्धतीची वागणूक देण्यात आली, त्याच्यामुळे तुम्ही ट्रेन नाही आहात का? तर यातला नक्की तुमचा अनुभव काय आहे, तुम्ही तो खूप जवळनं बघता आहात. प्रियंका.
कसं आहे, अ, एकतर काही लोकांना नशिबाने संधी मिळते. बऱ्याच वेळा ज्यांच्यामध्ये कॅपॅसिटी असते त्या ते संधीचं सोनं करतात. परंतु ज्यांच्यामध्ये कॅपॅसिटी नसते आणि अ, त्यांना म्हणजे लादून ती संधी मिळालेली असते. अर्थात तिथे निराशा ही दिसूनच येते. कारण ते एक रिझर्व्हेशन असतं, ती सीट भरायची असते म्हणून महिला त्या जागेवर निवडून येते आणि अ, ती खरं तर पुरुषी मानसिकतेचाच अ, म्हणजे विचारांचा आधार घेऊन काम करत असते. त्यामुळे अर्थात त्या पदाला ती योग्य न्याय देत नाही. परंतु आपण ज्या वेळेला त्या पदावर जातोय, मग ती महिला असू दे किंवा कोणतंही पद असू दे, मग महिला असू दे किंवा पुरुष, म्हणजे मी जेंडर स्पेसिफिक म्हणणार नाही. जर आपल्यामध्ये क्वालिटीज आहेत आणि जर आपल्याला ती संधी मिळाली तर आपण त्या पदाला जर योग्य रिस्पेक्ट करू शकलो, मग आपल्या जबाबदाऱ्यांच्या बाबतीत, आपल्या हक्क कर्तव्यांच्या बाबतीत, तर निश्चित त्या पदाचं सोनं होतं. म्हणजे मग ते जेंडरवरच नाहीये, महिला आणि पुरुष असं स्पेसिफिकली मी म्हणणारच नाही. मी हे म्हणेन की आपलं म्हणूनच आपलं प्रत्येकाचं स्वतंत्र अस्तित्व, स्वतंत्र मत असणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आपलं थोडंसं अंतर्भूत काही जे गुण असतात, काही कौशल्य असतात, थोडा अभ्यास असतो, ह्या काही बेसिक गोष्टी असणं गरजेचं आहे. मग त्यावेळेला आपण ती परिस्थिती अ, इझिली हाताळू शकतो.
अगदी परिस्थिती इझिली हाताळू शकतो. पण हर्षाली, मी पुन्हा तुझ्याकडे पण येते. एकंदरीत जसं मी म्हटलं की संधी मिळण्यासाठी म्हणून बऱ्यापैकी आरक्षण दिलं जातं किंवा काही पद्धतीच्या सवलती दिल्या जातात मुलींना, त्या बऱ्यापैकी आहेत असं म्हणायला हरकत नाही. मग ते पासेसमध्ये असेल किंवा शिक्षणात असेल काही प्रमाणामध्ये आपलं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण जे ते मुलींचं खूप आधीपासून बऱ्यापैकी मोफत करण्यात आलेलं होतं. त्यामुळे जिल्हा परिषद पर्यंत म्हणजे दहावी पर्यंत शाळा शिकण्याचं प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणावर होतं. तिथून पुढे हळूहळू ते वाढतंय, पण त्यासाठी ज्या पद्धतीचं संधी जी आहे ती जाणून बुजून उपलब्ध करून दिली जाते, तिथे मात्र त्यांच्या क्षमतांवर मग शंका घेतली जाते. या सगळ्याबद्दलचा तुझा स्वतःचा अनुभव काय आहे?
अ, हां, अर्थात इथे अ, खूप महत्वाचं आहे की विशेषतः अ, भारतीय समाजामध्ये आरक्षणाला ज्या पद्धतीने समाजाकडून अ, बघितलं जातं, त्याची जी एक लेन्स आहे, त्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे, हा मुळातच मलिन आहे, हा चुकीचा आहे. आरक्षण, कोटा सिस्टीम असं त्याला हिनवलं जातं. म्हणजे अ, मी ज्या सध्या कॅम्पसमध्ये आहे तिथे तर अ, ज्या वेळेला S C, S T, O B C प्रवर्गातून किंवा मुली मुलींच्या आरक्षणातून ज्या वेळेला येतात त्यावेळेला त्यांना तू तो कोटेसे आया है अशा पद्धतीने हिनवलं जातं. त्यामुळे एकूणच आरक्षणाच्या संदर्भामध्ये भारतीय समाजाची जी समज आहे ती खूप तोकडी आहे आणि आपल्याकडे आरक्षण म्हणजे संधीची समानता, प्रतिनिधित्वासाठी केलेली तरतूद हे आजही समाजाला रुचलेलं नाही आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या आरक्षणातनं तुम्ही गेला तर तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन तोच असेल. आणि विशेषतः जेव्हा तुम्ही महिला असतात आणि त्यानंतर विशेषतः तुम्ही दलित आदिवासी समाजातून येणाऱ्या महिला असतात, त्यावेळेला तुम्हाला ते जास्त पद्धतीने जाणवून दिलं जातं. आणि ते जाणवून यासाठी त्यांना सातत्यानं समाज देत असतो की तुम्हाला मेहनतीने मिळालेलं नाहीये किंवा तुम्हाला कमी मेहनत लागलीये. मग त्यावेळेला तुलनात्मक दृष्टिकोन येतो.
मग सहज मिळालंय हे पण असतं, सहज
सहज मिळालंय आणि त्यावेळेला हा तुलनात्मक दृष्टिकोन येतो. पण ज्या वेळेला आपण हा तुलनात्मक विचार करतो त्यावेळेला आपण हा समाज मुळात एका समान पातळीवरती आहे का, म्हणजे आपण एका समान प्रतलावरती जर एखाद्या मुलाला आणि मुलीला उभं केलं तर आपल्या लक्षात येईल की त्या मुलीला इतर कुठल्या तरी जबाबदाऱ्या असतात, तिला इतर कुठले तरी तिच्याकडे तिच्या काही मर्यादा असतात. म्हणजे तिच्यावरती केला जाणारा कुटुंबातला खर्च, तिला रात्री अपरात्री क्लासेसला जाण्याची परवानगी आहे का, तिला जवळ क्लासेस उपलब्ध असतील तरच ती जाऊ शकते, तिला दुसऱ्या शहरामध्ये शिकायला सहजासहजी पाठवलं जातं का, तिला I I T जेईचं असेल किंवा एखाद्या मेडिकल एंट्रन्स टेस्टचं प्रिपरेशन करण्यासाठी पर दुसऱ्या शहरामध्ये आईवडील पाठवतील का, तिला युपीएससीची तयारी करायला दुसऱ्या शहरात पाठवतील का, या सगळ्याचा विचार तिथे कुठेही केला जात नाही. त्यामुळे तिचा जो प्रवास आहे तो ए पासून सुरू होतो तेव्हा ती झेड पर्यंत पोहोचते आणि दुसरीकडे तुमचा प्रवास कुठेतरी एक्स पासून झेड पर्यंत झालेला असतो. पण दोघी झेड वरती आल्यावरती त्यांना रिअलाइज होतं की अरे अरे तू तो कोटेसे आया आहे. पण तिला तिथपर्यंत जो संघर्ष करायला लागतो एक्स पर्यंत पोहोचण्यासाठी तो मोठा असतो, तो लक्षात घेतला जात नाही. आणि म्हणून हा खूप मोठ्या प्रमाणावरती आपल्याकडे महिला आरक्षणाच्या बाबतीतही ते आहे. विशेषतः ताई बोलल्या की पंचायत राज व्यवस्थेमध्ये महिलांकडे जे बघितलं जातं आणि एकूणच म्हणजे त्याबद्दल परिस्थिती खूप चांगली आहे, कारण कारभारणी ज्या आहेत त्या महिला बनतायत, गावच्या असतील, पंचायत समितीच्या माध्यमातून, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून महिला बनतायत आणि ते खूप उत्तम आहे. पण अनेकदा आपल्याला जाणवतं की त्या लेकीबाळी सुना असतात, तिथल्या प्रतिष्ठित कुटुंबातल्या, तिथल्या प्रतिष्ठित जातीतल्या, समूहातल्या. त्यामुळे त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनही असा असतात की ह्या टोकनसाठी आल्या आहेत, त्यांना कुणीतरी उभं केलं गेलं आहे आणि म्हणून त्या आल्या आहेत. पण अर्थात त्यांच्यानंतर क्षमता सिद्ध होतात, काही महिला काम करतात, काहींना करायची प्रचंड इच्छा असते. म्हणजे अगदी प्रतिष्ठित कुटुंबातून आलेल्या महिलांशी सुद्धा बोलल्यानंतर जाणवतं की त्यांना काम करायची इच्छा आहे, त्यांच्या आजूबाजूचा जो समाज, त्यानंतर व्यक्ती, त्या त्यांना ते काम करू देत नाही. पण कुठल्याही महिलेची ती आत्मिक तळवळ कायम असते की तिला काम करायचं असतं. त्यामुळे तिच्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो तसा असला तरी मला असं वाटतं की हे फार आपल्या समाजामध्ये मुळातच हे आरक्षणाच्या संदर्भामध्ये जी समज आहे ना, त्या समजेचे हे परिणाम आहेत. ती समज एकदा सुधारली तर सगळीकडेच थोडासा त्या संधीला आणखी वाव मिळेल.
अगदीच आपण खरं तर एखाद्या बसच्या आरक्षणामध्ये बऱ्याचदा लोकल बस ज्या आहेत, सिटी बस ज्या आहेत, तिथे आरक्षण असलेलं आपल्याला दिसून येतं. तर एक सीट्स रिझर्व्ह असतात आणि त्या सीट्सवर जेव्हा महिला, कुठला पुरुष बसलेला असतो आणि त्यांना उठवतात तेव्हा ज्या पद्धतीच्या रिॲक्शन्स येतात तर ते खरं तर आपल्याला दिसून येतं की किती असमानता आणि वेगळ्या पद्धतीची असंवेदनशीलता आपल्याकडे आहे. दूध मोजायचं
कारण त्यांना तिथे माहिती नसतं. त्यांना तिथे माहिती नसतं की त्या बाईला घरी जाऊन परत परत किचन समोर उभं राहावं लागणार आहे आणि म्हणून ती बसण्यासाठी धडपडत असते. त्यांना माहित नसतं की ती सकाळी उभं राहून किचन समोर स्वयंपाक करून आलीये, ती ऑफिसला गेलीये, भले तिथे ती दिवसभर बसलेली असेल, आता बसमध्ये पुन्हा उभं राहून ती गेली तर तिला घरी जाऊन पुन्हा किचन समोर उभं राहावं लागणार आहे किंवा मुलांच्या मागे पळावं लागणार आहे. म्हणजे तिला ते माहिती असतं की तिला उभं राहावं लागणार आहे घरी गेल्यावर, म्हणून ती त्या एका सीटसाठी धडपडत असते. हे तिथल्या उपस्थितांच्या ध्यानीमनी सुद्धा येत नाही.
अगदी पण अगदी आपण दूध जे आहे ते जसं लिटरमध्ये मोजतो, केळी आहे ते डझन मध्ये मोजतो, तितक्या सहजरित्या आपण समानता मोजतो आहोत असं एकंदरीत चित्र आपल्याला दिसतंय. आणि अर्थात ते एज्युकेट करण्याचं काम आपलं सगळ्यांचंच आहे. प्रियंका, मी तुमच्याकडे येते. एखाद्या महत्वाच्या पोझिशनवर जेव्हा महिला बसलेल्या आहेत त्या आता खूपशा सरपंच खास करून अशा पोझिशनला आहेत की तिथे महिलांचं प्रमाण खूप अधिक प्रमाणात दिसतंय. अर्थात त्याला बरीच वर्षही जावी लागली, पण तसं जरी असलं तरी त्या ट्रेन होताना आपल्याला दिसत आहेत. अशा वेळेला ही समानता लवकरच येईल असं तुम्हाला वाटतं का? असं आशादायी चित्र आहे असं तुम्हाला वाटतं का?
निश्चित येईल, कारण आता सरपंच महिला अनेक आहेत, म्हणजे एकावन्न टक्के रिझर्वेशनच आहे.
आणि विशेष करून अ, बऱ्यापैकी सुशिक्षित महिला सरपंच आहेत. सध्याची परिस्थिती अशी आहे. आणि त्याच्यामुळे पूर्वी जर वित्त आयोगातून समजा महिला सक्षमीकरणावर खर्च शासन सांगायचं की महिला सक्षमीकरण करा, मग पूर्वी अ, ब्लाऊज म्हणजे टेलरिंगचे क्लासेस किंवा अजून विणकामाचे क्लासेस असे क्लासेस असायचे. परंतु आता तुम्हाला मला असं आनंदाने सांगावं वाटतं की आता इथे म्हणजे ब्युटी पार्लरचे ट्रेनिंग आहेत, इथे कम्प्युटरचं ट्रेनिंग दिलं जातं किंवा अजून कराटेचं ट्रेनिंग. आता आपण बघतोय सिक्युरिटी सगळ्यात जास्त महत्वाची आहे. अ, ग्रामीण भाग जरी असेल तरी झपाट्याने डेव्हलप होताना आपल्याला दिसतायत. त्यामुळे सुरक्षिततेच्या दृष्टीने देखील मुलींकडे पाहिलं जातंय. एज्युकेशनल पण इन्स्टिट्यूट पूर्वी फार कमी होत्या, ग्रामीण भागामध्येही त्या वाढतायत. त्याच्यामुळे मुलींचं शिक्षणाचा जो अ, दरडोई आहे किंवा जो वेग आहे तो फार मोठा आहे. आणि सरकारने तर पूर्वी अ, फक्त प्राथमिक शिक्षण मोफत होतं, परंतु आता आपण बघतो की हायर education पण त्यांनी फ्री केलेलं आहे. त्याच्यामुळे निश्चित या सगळ्या गोष्टींकडे बघताना ज्या वेळेला महिला प्रतिनिधी सुशिक्षित जर त्या पदावर असतील तर निश्चित त्याचं इम्प्लिमेंटेशन पण त्याच पद्धतीने होताना दिसते. म्हणजे जो वित्त आयोगाचा जो निधी होता, जो विणकामावर जात होता, तो निश्चित आता तुमची कम्प्युटर टेक्नॉलॉजीकडे तो वळताना दिसतोय. म्हणजे निश्चित हा बदल आहे, फक्त त्याला थोडा थोडा होताना वेळ लागणार आहे, परंतु जी जो समाज आहे तो देखील त्याच पद्धतीने बदलतोय. त्यामुळे ते ऍक्सेप्टन्स पण त्याच रेशिओमध्ये आहे. पूर्वी लोकांना वाटायचं की आम्हाला ब्लाऊज टेलरिंगचे क्लासेस हवेत, परंतु आता मुलींना वाटते की आम्हाला मला कम्प्युटरचं knowledge असणं गरजेचं आहे किंवा मला ह्या बेसिक गोष्टी आता आपण टॅब वापरतोय. ग्रामीण भागात देखील प्रत्येकाच्या घरात एक दोन तरी अँड्रॉइड फोन आहेत. त्याच्यामुळे मुली आधुनिकतेकडे, समाज आधुनिकतेकडे जाताना दिसतोय आणि ही समानता लोकांमध्ये आहे. परंतु थोडंसं आपला जो दृष्टिकोन आहे, म्हणजे आपण म्हणतो ना, तर तो थोडासा बदलण्याची गरज आहे. आणि तो कदाचित आपल्या म्हणजे ज्या वेळेला आपलं स्वतंत्र जर अस्तित्व असेल, ती महिला जर सरपंच महिला तिच्या पदाला जर योग्य न्याय देत असेल तर निश्चित तिचं जे गाव आहे ते त्याच अकॉर्डिंगली बदलणार. त्यामुळे मी मला वारंवार हेच याच्यातून नमूद करावं लागतं वाटतंय की जिचं मत आहे, जिचं अस्तित्व स्वतंत्र आहे, ती निश्चित तो बदल घडवू शकते.
अगदीच केवळ माहिती नाही तर त्या माहितीचं माहितीतलं ज्ञान वापरण्याचा शहाणपण असं मला असं वाटतं हे महत्वाचं आहे. आपण समानतेबद्दल खूप बोलतोय, पण आता आपण महिला समानतेबद्दल बोलतोय. पण महिला समानतेबद्दल बोलत असताना इतरांवर म्हणजे पुरुषांवर असेल, तृतीयपंथीयांवर असेल, तर इतरांवर अन्याय होतो असं तुम्हाला दोघींना वाटतं का? मी आधी सुरुवातीला हर्षाली तुझ्याकडे येईल आणि मग प्रियंका तुमच्याकडे येईल.
अ, अन्याय होत नाही अ, हे माझं स्पष्ट मत आहे. कारण अ, आपल्याला परत तिथे हे समजलं पाहिजे, की आपण एखाद्या अमुक समाज घटकाला एक संधी दिली म्हणजे आपण दुसऱ्याची संधी नाकारत नाही आहोत. आपण एका व्यक्तीला किंवा त्या अमुक एका समूहाला, मग ते महिला असतील, तो जात असेल किंवा एखादा भाषिक समूह असेल की ओके. तर ह्या समूहाला आपण एक संधी देतोय, त्यावेळेला आपण मान्य करतोय. आपण काय मान्य करतोय, की आपली जी व्यवस्थात्मक रचना आहे ती असमान आहे, ती विषम आहे. जेव्हा आपण आधी मान्य करतो की सध्याची जी विद्यमान व्यवस्था आहे, आत्ताची व्यवस्था, या व्यवस्थात्मक रचनेमध्ये मुळात विषमता आहे. ती विषमता जेव्हा आपण कमी करायचं म्हणतो तेव्हा आपण समानतेची संधी देतो, जी संधी भविष्यात समानता असेल असं आपण गृहीत धरलेलं असतं. त्यामुळे अन्याय होत नाही. अन्याय कधी होईल? जेव्हा दोनही व्यक्ती एका समान प्रतलावर असतील आणि एकाला संधी दिली जाईल तेव्हा दुसऱ्यावरती अन्याय होईल. पण इथे मुळातच आधी विषमता आहे आणि मग आपण एकाला संधी देत आहोत तेव्हा दुसऱ्यावर अन्याय अजिबात होत नाही. राहिला प्रश्न तृतीय पंथीयांचा. आता इथे आपल्याला एक खूप महत्वाची गोष्ट समजणं गरजेचं आहे की आपण जेव्हा समानतेचा विषय बोलतो तेव्हा आपण जेंडर हा शब्द खूप महत्वाचा वापरतो, बरोबर? आणि इथे आपल्याला खूप महत्वाची गोष्ट लक्षात घ्यायला हवी की हा मुद्दा आपल्या कायद्याचा आहे आणि आपल्या सामा समाजाचा सुद्धा आहे. एकीकडे आपल्याला कायद्यासमोर समानता हवी आहे, दुसरीकडे आपल्याला समाजासमोर पण समानता हवी आहे. आणि कायद्यासमोरची समानता ही आपल्याला मिळवता येते, ती काही वर्षानंतर मिळते. जसं आता नुकतीच एकशे अठ्ठावीसावी घटना दुरुस्ती झाली आणि आता लोकसभेमध्ये आणि विधानसभांमध्ये महिला आरक्षणासाठी विधेयकं आणली जाणार आहेत, तर आणली गेली आणि त्यानंतर चर्चा सुरू झाली. अशा पद्धतीनं किंवा महाराष्ट्रामध्ये सुद्धा की तृतीयपंथीयांना काही अधिकार दिले गेले, तर कायद्याच्या माध्यमातून ती आणता येते, पण समाजाकडून ती शक्य आहे का, हे सगळ्यात महत्वाचं आहे. त्यामुळे आपण इथे पण दोन गोष्टी केल्या पाहिजे की कायदेशीर संस्था जी आहे ना न्यायालय, ती एक वेळेला कायदा तयार करून ते देईलही, पण सामाजिक संस्थांचं काय, कुटुंब संस्थेचं काय, धार्मिक संस्थेचं काय, विवाह संस्थेचं काय, शिक्षण संस्थेचं काय, या सगळ्या सामाजिक संस्था ज्या आहे त्या ती समानता देतील का? त्यामुळे कायद्याने जरी समानता दिली तरी ही व्यवस्था, जी व्यवस्था ही समानता राबवण्याचं काम करते ती कधीही ती मिळू देत नाही आणि ती मिळवण्यासाठी संघर्षच करावा लागतो. त्यामुळे आपण लक्षात घेऊ की कायद्याने समानता आली म्हणजे सामाजिक समानता येत नाही, कारण त्या ज्या संस्था आहेत त्या संस्था हा समाजाचा भाग आहे आणि त्या कधीही समानतेचं मूलतत्व मानत नाही. त्यामुळे कुटुंब संस्था, धर्मसंस्था, राज्य संस्था या सगळ्यांचा विचार केला तर समानता येऊ शकत नाही. त्यामुळे दुसऱ्यावर तसा अन्याय होतच नाही.
प्रियंका, तुम्हाला काय वाटतं की महिलांची समानता बघताना आपण पुरुष आणि तृतीयपंथी यांच्यावर अन्याय होतो का असं तुम्हाला वाटतं का?
निश्चित होतो. तो कसा मी थोडंसं घरगुती उदाहरणांनी एक्सप्लेन करू इच्छिते. ज्यावेळेला एखादी मुलगी जन्माला येते, आपण तिला शाळेत पाठवतो. शाळेत पाठवताना तिला जशी-जशी ती मोठी होते तसं आपण तिला म्हणजे घर स्वच्छ करणं, भांडी घासणं, झाडू मारणं, म्हणजे ह्या बेसिक गोष्टी शिकवत जातो. आणि जसा-जसा मुलगा मोठा होतो त्याला शिक्षणाबरोबर त्याला कुटुंबाच्या जबाबदाऱ्या आपण शिकवत जातो. तर मग ज्यावेळेला लग्नाची वेळ येते, त्यावेळेला आपण मुलगी आणि मुलगा आपण समजूया सेम education आहे. समजा दोघेही अ, डॉक्टर आहेत. दोघांचे education चांगलं आहे किंवा दोघेही इंजिनिअर आहेत, बरोबर? परंतु त्यावेळेला जर आपण आर्थिक स्टॅबिलिटी बघितली ना, तर आपण बघतो मुलाकडे काय आहे? आपण काय विचार करतो, की मुल म्हणजे मुलाकडे काय आहे? म्हणजे education जर फक्त आपण विचार केला, की त्यांची आपण कॅपॅसिटी ज्यावेळेला दोन व्यक्ती एकमेकांशी लग्न करणार, त्यावेळेला आपण त्यांचं कॅपॅसिटी बघितली पाहिजे, की ते बौद्धिकदृष्ट्या, वैचारिकदृष्ट्या एकमेकांबरोबर राहण्यासाठी कंपॅटिबल आहेत का? पण आपण तसं बघत नाही. आपण निश्चित पुरुषांवर किंवा मुलांवर हा अन्याय केला जातो असं माझं स्पष्ट मत आहे, की आपण मुलीला चेक करतो का, की तू जर आज सत्तावीस अठ्ठावीस वर्षाची आहे, तू किती कमवलं? किंवा तुझं उत्पन्न किती? हे फार कमी असतं. म्हणजे मुलगी कामाला जाते, तिचं अ, पॅकेज चांगलं इथपर्यंत. परंतु तिने कुठली जबाबदारी घेतलीये, घेऊ शकते, याचं कुठलंही एनालिसिस केलं जात नाही. ते एनालिसिस मुलांच्या बाबतीमध्ये होतं लग्नाच्या वेळी. पण अ, इतर वेळी जर आपण बघितलं, मग मुलीचं पुढे जाऊन जर समजा संसार सुरू झाला, तर त्याच्यानंतर मात्र दोघांचं उत्पन्न देखील जरी समी अ, समान असेल, तरी पण बाकीच्या ज्या घरच्या जबाबदाऱ्या आहेत किंवा प्रपंचाच्या जबाबदाऱ्या आहेत, त्या कळत नकळत मुलीवरच येऊन पडतात. म्हणजे मग तिथे परत सुरू होते स्त्रीबद्दलची असमानता. म्हणजे त्यांची कॅपॅसिटी सेम असते. म्हणजे काही गोष्टींमध्ये समाज वागताना म्हणजे किंवा आपले जे आजूबाजूचेच लोकं असतात किंवा आपलं कुटुंब असतं, तेच अ, आपला हा नॅरेटिव्ह सेट करत असतं, की पुरुष आहे तर अ, त्यांनी हे केलं पाहिजे, महिला आहे तर तिने हेच कामं स्पेसिफिकली केलीच पाहिजे. परंतु मला असं वाटतं, की ज्यावेळेला आपलं स्वतंत्र मत असतं आणि आपण बऱ्यापैकी सगळ्या गोष्टींचं जर अ, तारतम्य किंवा त्याचं जर व्यवस्थित म्हणजे पालन करू शकलो, तर निश्चित मुलगा असेल किंवा मुलगी असेल, त्यांच्यामध्ये जर कॅपॅसिटी असेल तर ते ह्या अ, ह्या गोष्टीतून पुढील काळामध्ये चांगलं मार्गक्रमण करू शकतात आणि हा नॅरेटिव्ह पण अ, बदलण्यासाठी त्याची निश्चित मदत होईल. कारण जिची ड्युटी किंवा समजा एखाद्या महिला, आता आपण बघतोय नर्स आहेत, डॉक्टर महिला आहेत किंवा इंजिनिअर आहेत. अनेक अ, वेगवेगळ्या खरं तर त्यांच्या पाळ्यांमध्ये त्यांना शिफ्ट्समध्ये त्यांना काम करावं लागतंय. त्यावेळेला निश्चित त्या सगळे रोल त्या-त्या टाईमला सांभाळू शकत नाहीयेत. मग त्यावेळेला पुरुषांनी गर अ, खरं तर हेल्प करणं गरजेचं आहे किंवा त्या कुटुंबाने अ, त्यांना समजून घेणं गरजेचं आहे. मग जोपर्यंत त्याची सुरुवात आपल्या घरापासून होत नाही, तर ती समाजापासून आपण व्हावी हा आपण विचार करू शकत नाही. म्हणजे जे लोकं आपली आहेत, मला वाटतं आपण पहिल्यांदा त्यांना बदलण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जेव्हा आपण असं आपलं जेव्हा घर बदलू ना, तेव्हा मला वाटतं की आपण संपूर्ण समाज त्याने बदलण्याचं अ, सुरुवात होईल. मग ती स्त्री असू दे किंवा पुरुष असू दे, ही समानता मुळात विचारांमध्ये येणं गरजेचं आहे. आणि प्रत्येकाचा, मग ती स्त्री किंवा पुरुष, माणूस म्हणून विचार होणं गरजेचं आहे, की तो एक माणूस आहे, तो एक जीव आहे आणि जर आपण तो अ, त्या व्यक्तीचं स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य जर जपलं निश्चित, तर निश्चित इथे सगळ्यांना समानता प्राप्त होऊ शकते.
अगदीच मला असं वाटतं की कायद्याने, जसं हर्षाली म्हटली त्याप्रमाणे कायद्याने एक वेळेस समानता दिली तरी आपण सोयीस्कर समानता निवडतो आहोत, तर ती समानता निवडताना आपण आपला दृष्टिकोनही बदलला पाहिजे आणि थोडंसं चेक चेकही चेकलिस्टनुसार चेकही केलं पाहिजे की हा योग्य आहे की नाही आहे. आणि दुसरं एक महत्वाचं म्हणजे की ज्या पद्धतीनं आपण चर्चा करतो त्या पद्धतीनं अगदी आंतरराष्ट्रीय पातळीवरही या गोष्टींची चर्चा आहे की समानता आणण्यासाठी काय काय प्रकारची ध्येय धोरणं आखली गेली पाहिजेत, कुठल्या पद्धतीनं काम केलं पाहिजे, कुठल्या मार्गक्रमण केलं पाहिजे जेणेकरून समानता येईल. तर जेंडर गॅप रिपोर्ट नावाचा एक रिपोर्ट असतो जिथे लैंगिक असमानता कशी दूर करता येईल आणि किती आहे असा एक तो रिपोर्ट असतो. तर त्यानुसार दोन हजार तीस पर्यंत ही असमानता दूर होईल असं एक साधारण सांगितलं गेलेलं आहे. आपण आशा व्यक्त करूया की जेव्हा आपण दोन हजार तीस मध्ये भेटू तर ही असमानता आणि हे मुद्दे जे आहेत ते बदललेले असतील. तुर्तास तरी समानता आपण सोयीस्कर निवडतोय एवढं आपण आपल्या चर्चेमधनं खरं तर निष्पन्न करू शकतो किंवा तो कन्क्लूड आपण त्या पद्धतीनं करू शकतो. पण ही सोयीस्कर समानता का असेना, पण ती समानतेच्या दिशेने कसं जाईल हे बदलण्याचा तुम्हाला, आम्हाला आणि आपल्या प्रेक्षकांनाही मला असं वाटतं की कायद्यापेक्षाही आपल्याला स्वतःला या सगळ्याची गरज आहे. Harshali, thank you so much आणि Priyanka, thank you so much. तुम्ही तुमचे अनुभव इथे शेअर केले आणि आमच्या आणि आमच्या प्रेक्षकांच्या ज्ञानामध्ये भर पाडली. Thank you.
Thank you.
Thank you.